आप्पा गटकळ यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. ओम पवारला बबलू गाडवे यांच्याकडून शंभर रुपये आलेले. ओम, आपला बक्षीस घेऊन जावा. हा, कुमार माने पैलवान आखाड्यात फिरतोय. कुमारला जोड पाहिजे. स्वागत सोरटे उपस्थित झालेले. सचिन मुळगुडे उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे. जीएसटी कमिशनर स्वागत सोरटे यांचा या ठिकाणी हार्दिक स्वागत. नाही नाही, माझ्याकडे एक पण चिठ्ठी नाही. बस पाच मिनिट बस. डाव प्रतिडाव चालू आहे. पुढचे पैलवान कपडे काढून चला लवकर. जीएसटी कमिशनर स्वागत सोरटे साहेब आखाड्यावरती आलेले, त्यांचं या ठिकाणी कुस्ती संयोजन कमिटीच्या वतीने स्वागत केलं जात आहे. हो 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 हो. जीएसटी आणि टॅक्स म्हणलं की आता सर्वसामान्य माणूस खऱ्या अर्थानं विचार करतोय आणि ते अधिकारी आखाड्यावरती आलेले, त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. कमिटीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा भट्टा विजय झालेला आहे. Amol Madane यांच्याकडून शंभर रुपयाचा बक्षीस.